सहा सुटला. भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. चार गाड्या पळतायत. चार गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. अलीकडे बुलढाणाकर पळतायत, पलीकडे घोटावडे मुळशीकर पळतायत. सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडं आदत किंग पळतोय आणि विठ्ठल नानांचं निर्विवाद वर्चस्व.
हम्म. नाही तुटणार. किती का दिवस घातली तरी नाही.
दीडशे रुपये डबल पैसे एखादा.
पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल नानाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ते दीडशे रुपये.